तर नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात बाबूराव बागूल यांची प्रसिद्ध कथा भूक. पाऊस वैरी होऊन डोळे झाकून कोसळत होता. त्या शिळेदार पावसानं भल्याभल्याची बांबेरी उडाली होती. हातावर पोट भरणाऱ्या गोरगरिबांची उपासमारीनं दैना केली होती. ते पावसाच्या मानानं मातीप्रमाणे महसूस झाले होते आणि गवताप्रमाणे रोगराई इकडे तिकडे माजली होती. प्रत्येक घरातून कोणी ना कोणी आजारी पडले होतं. बागुलकोळीने अशीच थंडी तापानं आजारी पडली होती. तिच्या आजारानं आणि सतत पडत्या पावसानं तिची दोन्ही मुले भुकेने हैराण झाली होती. मिळेल ते भिक्षेचे अन्न खाऊन ती रडत अथवा खिन्न होऊन तिच्या उथ्या पायथ्याशी बसत होती. दुःखाने भुकेने दिवस लोटत होते आणि ती कधी ताप उतरल्यावर, शुद्धी आल्यावर भुकेलेली, रडवलेली उदास मुले पाहून तिळतिळ तुटत होती. भरून येणारे डोळे निरपित होती आणि अत्यंत श्रद्धेने व्याकुळ होऊन पाऊस कमी व्हावा, ताप जावा म्हणून देवाला विनवित होती. आणि एक दिवस मेघराजाला तिची प्रार्थना ऐकू गेलीच. प्रेमळ मातेची प्रार्थना ऐकून तो सूर्याचा सांगाती मदतीला महान करणारी आपली वृष्टी आवरून दूर गेला. तसा तिच्या अंगातील ताप थकवा सरला. ती खडबडून उठली व तिने गांगारून बसलेल्या मुलांना हाक मारली, भिका, सटवा, बाळांनो इकडे या. आईची हाक ऐकताच त्या दोघांच्या अंगातील ग्लानी, उदासी मासोळीसारखी कोठच्या कोठे गेली. ते तरतरीत होऊन तिच्या बगलाखाली आले. त्यांना कवटाळत ती वडील मुलाकडे तोंड करून म्हणाली, भिका, गावात जा बाबा, पाटलींना सांग, आईनं दोन मापटी पीठ मागितलंय. नको आई, तिच्याकडे जायला नको. ती मला दारात बघितल्यावर कुत्र्यावाने भेवून दाविते. तली देते मला. गोल गोबऱ्या गालाचा, बटणा एवढ्या नाकाचा आणि करवंदासारख्या काळ्याभोर डोळ्याचा सटवा म्हणाला. त्याच्या जिभेवरले अमृत अजून विरले नव्हते. त्याच्या गोड बोबड्या शब्दांना तिचं मन आनंदून गेले. ती भिकाला समजावीत म्हणाले, रोज तिच्याच घरी गेल्यावर रागवणार नाही तर काय? तुला जावयासारखं पाठ टाकीत बसाय का? पुरणपोळ्या घालेल जेवाया. या दिवसात भल्या भल्यांचं टाकं दिलं होत्यात. असं बोलू नये, जा तिच्याकडंच. नको, दुसरीकडं सांग. तीच देईल, गावची पाटली नाही ती. तिला तर येणार नाही तर येईल कोणाला? ती सोडून सर्वाला येईल. जा, तुझ्या मताप्रमाणे कर, पण तिच्याकडं जा, नाही तर माजली असं मला ती म्हणेल. ते घे लोटगे, ते फडकं घे.
पोराबद्दलच्या प्रेमानं आलेला उत्साह आता सरू लागला होता. थकवा जाणू लागला होता, म्हणून ती गप झाली. तसा तो लोटके आणि फडके घेऊन बाहेर पडला. त्याचा रंग तेलिया काळा होता. नाकाने नकटा, कोरडोळ्याचा, परंतु उंचीने मोठा होता. तो डोक्यावर वाढलेले अमाप केस उडवीत गावाच्या दिशेने पळत गेला. तसा सटवा तिच्या गळ्यात आपला अजून बाळसे असलेला हात टाकून म्हणाला, आई, मी जाऊ थकू मावशीकला, ती मला लोडा भाकली देते. तिच्याकडलं आपण खाऊ नये, त्यामुळं जात जाती. ठक्कूचे उपकार आठवून तिने तिच्या डोक्यात यापेक्षा जास्त जहरीले जातीचे विष टाकले नाही. ती शरमून गप राहिली. मंगू जाऊ जा. आईची आज्ञा मिळताच एक भल्या मोठ्या पैरणीत असलेला सटवा पळत सुटला. तिला फक्त त्याचे गुटगुट हलणारे झावरे डोके दिसत होते. त्याकडे ती आपले दुखणारे डोके दोन्ही हाताने दाबून पाहत होती. तिच्या डोळ्यातून कौतुक ओसंडत होतं. तापाने सुकलेले तिचे तोंड आनंदाने फुलून आले होते. थोड्या वेळाने तिची रामलक्ष्मणांची जोडी परत आली. भिकाचा चेहरा उतरलेला होता. तो एका हातात कालवणाचे रोटके आणि दुसऱ्या हातात भाकरीचे गठोडे घेऊन उभा होता. पाटलीन त्याला बोलली असावी असा अंदाज घेऊन ती त्याच्या हातातील लोटगे गाठोडे घेऊन म्हणाली, बस माझ्या राजा, खाली बस. तिने त्याला हात धरून खाली बसवले. त्याच्या पाठीवर हात फिरवीत ती म्हणाली, आता माझ्या हिऱ्याला वाढून देते. पाटलीने केलेल्या पानउतऱ्यामुळे तो खूप दुखावला होता, पण सटवा मात्र आनंदाने नुसता फुलून गेला होता. कारण त्याच्या अगडबंब पैरणीखाली त्यांनी तिच्या आईसाठी गरम नागलीची भाकर, सुक्या झिंग्याची चटणी आणली होती. भिका मागेल म्हणून त्यानं ती तशीच पोटावर दाबून धरली होती. तिने सरकत जाऊन चुलीवरली जास्ताची ताटली आणि तांब्या भरून पाणी आणले. ताटलीत कालवण ओतून ती म्हणाली, खा बाबा, गरिबाच्या पोराने एवढी अक्कल ठेवू नये, खा. अंतकरण बडबडून आल्यामुळं तिनं सटवाला जवळ ओढलं. त्याच्या बाळ अंगाच्या स्पर्शाने तिचं हृदय वात्सल्यानं पाझरू लागलं. तसं तिने त्याच्या धुळीने चेपून भरलेल्या डोक्याचे लागोपाठ मुके घेतले. आईने सटवाचा केलेला सत्कार पाहून भिका कावराबावरा झाला. त्याचा घास घडण्यात हुशार असलेला हात ताटलीतच खोळंबू लागल्याचं पाहून ती भिकाच्या पाठीवर हात फिरवू लागली. त्याच्यावर आपल्या दोन्ही डोळ्यातून जीवनरस उधळू लागले. त्याला जेवणासाठी उत्तेजित करू लागली. तसं तो उत्तेजित होऊन खाण्यातली आपली कुशलता प्रकट करू लागला. त्या शिळ्या पक्या तुकड्यातही रसिकता दाखवू लागला. परंतु सटवा चाखत माखत जीवित होता. भिका कधी बाहेर जाईल असं त्याला झालं होतं. भिका बाहेर गेल्यावर तो आईला गरमागरम नाचणीची अर्धी भाकर देणार होता. परंतु भिकाचा डोळा त्याच्यावर होता. आईने पाठीवर हात फिरवीतच तो निर्भय झाला होता आणि सटवाच्या हातात खाण्याची चांगली वस्तू असावी अशी त्यालाही खात्री वाटत होती. म्हणून तो म्हणाला, काय आहे रे?
भाकल नागलीची आईसाठी गलम, तू लवकर जेव, आईला पाहिजे. त्याने पोटावर पेरणीखाली ठेवलेली भाकर आईच्या मांडीवर ठेवली. त्याची आपल्यावरील माया पाहून तिला हसू आलं. तिने तिच्या गोल गोबऱ्या गालाचा मुका घेऊन भाकरीचे तीन तुकडे केले. दोघांना दोन देऊन एक स्वतःतच हळूहळू चावू लागली. आणि सटवाप्रमाणे आईने आपला गौरव करावा म्हणून भिकाने चोरून खाण्यासाठी लपवून ठेवलेली लोणच्याची फोड खिशातून काढून आईजवळ दिली. तिला त्याचा खाण्यासाठी लुसलुस करणारा स्वभाव माहीत असल्यामुळं तिचे दोन्ही डोळे आसवाने भरून आले होते. ती तिचे डोके गुंजारीत आसवे रोखायचा प्रयत्न करू लागली, पण आसवे रोखेनात. तसा तिने तोंडावर पदर घेऊन बळेच खोकायला सुरुवात केली. भिकाने पाणी आणण्यासाठी मागे झेप घेतली. त्याअवधी तिने डोळे साफ केले आणि अत्यंत प्रेमाने म्हणाली, बाळा तू खा आधी, मग सटवाला दे, लवकर कमावता हो. भिकाला ते दहा घरचे शिळे कालवण आणि वाळलेले तुकडे आवडत नव्हते, तरी त्याची भूक मोठी असल्यामुळे तो खात होता. त्याचा तो दांडगा आहार आणि चेहऱ्यावरली अतृप्ती व्याकुळता पाहून तिचे अंतःकरण तुटत होते आणि ती स्वतःच्या प्राणापेक्षाही आपल्या मुलावर अधिक प्रेम करणारी आई असल्याने तिने नदीवर जाण्याचे ठरवून टाकले. तशी ती भिकाला म्हणाली, भिका आज नदीवर जायचं, पाणी बघून ये, येतो. त्याला एवढा आनंद झाला की ते दगडासारखे कुटके फोडायचे सोडून पाणी पिऊन उठला आणि बाहेर पळाला. त्याच्या पाठोपाठ नदीच्या रूपानं मोहित झालेला सटवाही त्याच्या पाठीमागे मान गुटूगुटू हलवीत पळत गेला. जेवताना पोरांना उगीच सांगितलं असं वाटून तिच्या मनाला चटका बसला. तिला आधीच खावत नव्हतं. या कल्पनेत तर तिला घास गिळवेना. हातातील तुकडा टोपल्यात टाकून तिने पसार आवरला आणि ती दोन्ही हाताने डोके दाबून दा दारात येऊन बसली. इतक्यात तिची रामलक्ष्मणाची जोडी धावत आली. आनंदलेल्या भिकाने धापा टाकीत बातमी दिली, आई पाणी उतरलंय, चल मासं धरू, आज नक्की अहिर मिळालं. अहिर? ते आश्चर्याने गप झाली आणि नंतर दोन्ही हात जोडून आकाशाकडे पाहत म्हणाले, तू बाळा मुंजा, तुझ्या मुखात साखर पडो, मिळो, मिळेलच. ते दोघे भाऊ म्हणाले आणि त्याचा विश्वास पाहून ती एवढी आनंदली की तिला अधिक चर्चा करण्याची भीती वाटू लागली. म्हणून ती पोरांना म्हणाली, पळा खेळाया, पाणी खडकाखाली गेलं म्हणजे सांगा या जा. पोरं खेळायला गेली आणि ती अहिर माशावर विचार करू लागली. तो खाल्ल्यानं भिका कसा आनंद येईल, जेवताना त्याचा चेहरा कसा खुलेल, दोन दिवस खाल्ल्यानं त्याचं रक्त वाढेल, आजारीपणामुळं उपासमारीने कमी झालेली शक्ती भरून येईल, असा ती विचार करत होती. आणि आनंदाने उत्तेजित झालेली तिची जोडी घटके घटकेला धावत येऊन तिला खड खडानं खडा माहिती देत होती. तिच्यापुढे प्रत्यक्ष नदी उभी करत होती. ती आपल्या पोरांच्या अक्कल हुशारीवर दिवाणी होऊन गेली. असल्या चंद्रसूर्यावरून काया वळवून टाकावी असं तिला वाटत होतं. तसतसे तिचे शुष्क शरीर शक्ती उत्साहानं भरून येत होते.
हा बरोबर पाच वाजता तिला हवे तेवढे पाणी कमी झाले होते. तिघात सामान वाटून ती पुढे आणि तो दोघे मागे अशी नदीवर आली होती. नदीचे गढूळ पाणी वेगात धावत होते आणि नदीच्या काठावर खूप राड घाण पसरली होती. चालताना तिचे जड पाय नेमके राडीत, डबक्यात अथवा काट्याकुट्याच्या पुंजक्यावर पडत होते, चिखलात डबक्यात फसत होते. तरी ती तशीच जागा हेरीत चालली होती. जास्त भिजल्यामुळे तिच्या बोटांना वेट येऊ लागले होते. मांड्या कमरेची हाडं ठणकत होती आणि अंगाला थंडगार वाऱ्याची आणि अंगाला थंडगार वाऱ्याची झोक लागताच संबंध शरीरात कसकसं येत होते. दुखत असले डोके अधिकच दुखत होते आणि डोळे जड होऊन गपागप झाकत होते. तरी ती तशीच पुढे चालली होती, कारण आता तिने तिच्या दोन्ही मुलाच्या पोषणाची जबाबदारी आपणावर घेतली होती आणि दुःख संकटासमोर ती आता हात टेकू शकत नव्हती. ती प्रत्येक पाऊल शारीरिक दुःखाला दणका देऊन उचलीत होती आणि तिच्या मागे आनंद विभोर झालेली तिची मुले खिदळत होती. वेलीवरल्या फुलाप्रमाणे आनंद उधळीत होती. कोणत्या डोहात किती भूते आहेत, आवस पुनवीला वेताळ विट्या घेऊन कुठे नाचतो, एकमेकांना सांगत होती. चिखलात पडलेल्या एखाद्या विरोळ्यावर दगड फेकत होती आणि पुराच्या वेगाने निर्जीव होऊन पडलेला त्या जीवाची वळवळ पाहून हसत होती. अरे तो बघ, त्याच्यासमोर एकच गवती रंगाचा टिचभर साप रखडत रखडत चालला होता आणि भिका पाठीवरले जाळे घेऊन धावला. पटकन खाली वाकून त्याने तो साप तोंडाकडून पकडून उचलून धरला. सटवा त्या हिरव्या सापाच्या निसत्व वळवळीकडे पाहून टाळ्या पिटीत होता. भिकाकडे तो साप हातात धराया मागत होता, परंतु भिका त्याच्या हातात देत नव्हता. सारखा हसत होता आणि त्याकडे मागणी करून करून चिडीस गेलेला सटवा त्याच्या हाताला झटू लागला होता. भिका त्याच्या प्रत्येक झेपेला हात वर उडवून ओरडत होता, धरू नको, चावल, त्यानं मरशील. पाठीमागे चाललेल्या पोरांचा हा दंगावा तिच्या बधीर डोक्यात शिरताच ती उभी राहून मागे पाहू लागली. भिकाच्या हातातील साप व तो घेण्यासाठी उड्या मारीत असलेल्या सटवाकडे पाहून ती घाबरून ओरडली, ए येड्या भिक्या, फेक फेक. भिकाने साप फेकून देताच ती त्याला हळूवार आवाजाने समजावीत म्हणाली, तसं येड्यावानी दिसेल ते उचली जाऊ नकोस. पण आय ते चावत नाही. भिका तिचा भिका तिचा राग गेला आहे हे ओळखून म्हणाला. तसं सटवा अधिक निर्भयपणे म्हणाला, त्यानं मालूस मरत नाही आणि लव्हाळं वाटून पेल्यावर. त्याचे आपले वैद्यकीय ज्ञान तिला ऐकण्याची जोरदार स्पर्धा लागून भांडणे होणार हे जणू ती तोंड फिरून चालू लागली. तशी सटवाने हळू आवाजात आपली ईर्ष्या व्यक्त केली, मला दिसल्यावर मी मी तुझ्या हातात देणार नाही.
पण तुला दिसणारच नाही. दिसल. सटवा ईर्ष्येला पेटून गेला होता. डोळ्यात प्राण आणून दगडगोट्याचे खसखळे तो बारकाईने निरीक्षण करत होता. कधीच न दिसलेले असे कितीतरी जीवजंतू त्याच्या नजरेस पडत होते, पण त्याला जे हवं होतं ते मात्र दिसत नव्हतं. तसा भिका त्याला खिजवत होता. सटवा खूप खिजवला गेला होता. असाच काही वेळ गेला असता तर त्याने भोकाड पसरलं असतं. आणि इतक्यात त्याच्या नजरेत त्याची आई खड्ड्याजवळ उभी होती. तिथं मोठासा निळ्या रंगाचा अजगर दिसला. जिंकल्याच्या आनंदानं आणि आईला तो चमत्कारिक अजगर चावेल या भीतीने तो ओरडला, आई पल पल, छाप छाप छाप. ती तशीच उभी होती. तशी त्या दोघांनाही ओरडत जाऊन तिला मागे खेचली आणि ते तिघंही त्या खड्ड्यात पाहू लागले. त्या खड्ड्यात रंगबेरंगी लुगड्या पातळाचे पिळून पिळून एखाद्या धोब्याने ढीग करावे तसे पुराणे आपटून धोपटून पिळून फेकून दिलेले पुष्कळसे रंगबेरंगी साप एकमेकांना विळखे मारून वेटोळी करून पडलेले होते. ते बिभत्स आणि भयंकर दृश्य पाहून तिच्या अंगाला काटा फुटला. ती भयाने लटालटा कापू लागली. दोन्ही हाताने डोळे झाकून ती दोन्ही पोरांना आवळून पळू लागली. पण ते दोघे ते दृश्य पाहून आनंदित झाले होते. उत्तेजित होऊन पाहत होते. आई ओढीत असताना जागेवरून हलत नव्हते. तिला भय वाटत होते. तिच्या धीटपणाचा राग आला होता. आपला किंवा पोराचा शब्द सापाच्या कानावर पडू नये म्हणून ती तोंडातून शब्द काढत नव्हती. नुसती त्यांना ओढीत होती. आणि त्या दोघांच्या मनात त्या निर्जीव पडलेल्या सापावर दगडांचा वर्षाव करण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली होती. ते सारखे वाकत होते, दगड देऊ पाहत होते, परंतु ती त्यांना दगड देऊन मारण्याआधीच ती संधी देत नव्हती. बरीच पुढं निघून आल्यावर ती म्हणाली, सापासमोर बोलू नये, त्याला दगड मारू नये, तो ढूक धरतो आणि मारणाऱ्याचा सोड घेतो. मला चावल्यावर तर मी निंबाचा पाला खाईन, सटवा म्हणाला. त्याचे शब्द ऐकून तिचे काळीज भीतीने कापले. तिने तिच्या डोक्यात चापट मारली. तिची दुबळी झालेली बोटे झिणझिणू लागली. मग त्याला आईने चापट मारली म्हणून हास्याची उकळी फुटली. गप्पा. त्याचा मधुर हसरा आवाज ऐकून साप चिडू नये म्हणून ती घाबरून ओरडली. तसे ते दोघे हसू लागले आणि भीतीने आणि रागाने बेभान होऊन ती त्यांना ओढीत पुढे नेऊ लागली. ते हसत होते आणि तिचे काळीज भीतीने कापत होते. अगदी बालपणापासून तिची आई साप चावून मेल्यापासून तिने सापाचे भय घेतलेले होते. बरे दूर गेल्यावरही तिच्या मनातील ही भीती विरली नव्हती. ती विरण्यासाठी तिने मासे पकडण्याची तयारी केली आणि भिकाला संगती घेऊन ती गुडघाभर पाण्यात उतरून मासे पकडू लागली आणि थोड्याच वेळात ती त्या नादात ते भय विसरून गेली. वेळ चालली होती. आकाशाची निळी निळी पलटू लागली होती. सूर्य सावळा होऊ लागला होता.
तिच्या अंगात थंडी ताप भरू लागला होता. श्रमानं तिचं हाडनं हाड फुटत होतं. शिरा सणसणू लागल्या होत्या. तिच्या कमरेला असलेली जाळ्याची पिशवी भरू लागली होती आणि भिकाजवळ असलेली टोपली वजनदार माशाने जड झाली होती. खडकावर बसलेला साटवा आळसून गेला होता आणि खडकावा खडकावर पाण्यावर आलेल्या चिखलात खेळून तो कंटाळला होता. चिखलानं भरलेले हातपाय तसेच ठेवून तो तसाच बसून होता. भुकेजला होता. भिकाही थकला होता. म्हणून तो म्हणाला, आई, मी एकरीला जाऊ का? जा, लवकर जा. ऐकून झाल्यावर नानाच्या दुकानातून कन्या आण आणि तवर बी आपल्याकरता मासं धरून येते. पळ. गरमागरम भात मासे खाण्याची कल्पना तो आनंदून गेला होता. उत्साहित होऊन तो म्हणाला, आता आहेर गावला तर मजा येईल. आहेर तो देवासारखा कधीतरी या नदीत येतो, पण पुरात येतो ना, तो सांगितलं होतास. येतो पण नशीब पाहिजे. मग आज मिळेलच. भिका बाहेर आला. त्याने तिच्या कमरेला असलेल्या पिशवीतील मासे एका उथळ टोपलीत ओतून घेतले. पिशवी तिच्याकडे परत केली आणि तो हातात टारलीनी डोईवर टोपली घेऊन उभा राहून म्हणाला, आई जातो, तुला आहेर सापडल. जा, जास्त बडबडू नको. ती येणाऱ्या आनंदाला घाबरून गेली होती. भिका चालू लागला आणि ती प्रत्येक जाळी आहेर मिळावा ह्याच एक आशेने फेकू लागली, ओढू लागली. तो सापाची पेणी पडलेल्या खड्ड्याजवळ येताच मनात चरकला. डोळे फाडून रस्त्यावर आजूबाजूला पाहू लागला. रस्त्यावर काही न दिसल्यामुळं हातात दगड घेऊन तो खड्ड्यावर येऊन उभा राहिला. हातात एक कमी लांबीचा बऱ्याच जाडीचा काळसर साप अजून पडलेला होता. बाकीचे सारे निघून गेले होते. त्याला बघताच भिकाला वाटले की हा भुकलेला काळा साप रस्त्यावर पडला तर आजारामुळे तरटून गेलेल्या बधीर झालेल्या आईला चावल्याशिवाय राहणार नाही. हा विचार मनात येताच तो त्याला ठार करण्यासाठी टोपली आणि टोपलीखाली ठेवून नेम धरून दगड मारू लागला. त्याच्या दगड फेकून तो पुराने गलितगात झालेला जुनाट साप रखडत धडपडत खड्ड्याबाहेर खड्ड्याबाहेर पडत असताना वेगवान पात्रात पडून दिसेनासा झाला. तसा भिका भयाने गडबडून जाऊन त्याला शोधू लागला. जखमी साप मारण्याचा डूख धरतो, सूड घेतो या भीतीने तो दुरून वाकून पाहत होता. तो साप आईच्या समोर जाऊ नये, त्याने तिला सूड उगवण्यासाठी चावू नये म्हणून भिका बावरा होऊन पाण्यात आंधळ्या अंदाजाने दगड मारीत होता. तो तसा भीतीने स्वतःच्या जाणीवेने बामून गेला असताना त्याला मासे विक्रीची आठवण झाली. स्वयंपाक वेळेच्या आत गेले तरच मासे छान किमतीने विकले जातात, नाहीतर गिऱ्हाईक मिळत नाही आणि मिळाले तरी पैसे होत नाहीत. ह्या धास्तीनं सर्व काही विसरून जीव तोडून धावत होता. त्यामुळे तो धडपडत होता. डोक्यावरल्या टोपलीतून मासे खाली पडत होते. ते उचलण्याचे भान त्याला होत नव्हते. तो धावत धापा टाकीत गावात शिरला आणि तसाच गल्ली गल्लीतून आरोळ्या देत मासे विकू लागला.
पळताना पडलेल्या माशासाठी रडकुंडीस येऊन हात राखून विकू लागला. आईच्या आजाराचं भांडवल करून गिऱ्हाईकांच्या मनात दया निर्माण करू लागला. आणि त्याची आई नदीवर प्रत्येक जाळे आहेर मिळावा या एकाच हेतून वेडी होऊन फेकत होती, ओढीत होती. मुलांना चांगले जीव जीवभर खायला मिळावे म्हणून, तुपट अहिर मासा मिळावा म्हणून नदीला विनवीत होती. आणि नदी प्रत्येक फेकीत तिला काही ना काही दान देत पळत होती. तिच्या अंगात ताप सणसणत होता, डोक्यात घन पडत होते, डोळे झाकत होते आणि तिचे मन अहिर माशाच्या प्राप्तीच्या आशेने धुंद होऊन गेले होते. अशा स्थितीत तिला जाळे जड वाटू लागले. तिचे तसे तिचे तापाने जड झाले डोळे लकाकले. ती मोठ्या श्रद्धेने हळुवारपणे डोळे जाळे ओढू लागली. जाळ्यातील ते काळसर पिंगट पुसट पट्ट्याचे अहिर माशाचे रूप पाहून तिला धन्यता वाटली. जाळे झटकले तर तो तुफान धडपड्या मासा आपल्याला आवरणार नाही म्हणून जाळे अलगद उचलून ती बाहेर हळूहळू आली आणि पेंगत असलेल्या सटवाला हळवजतपणे, सटवा ये, दुडका टोपलं घे, चल पळ. आहेर माशाने धडपड करून जाळे तोडून पळू नये म्हणून तिने जाळे खाली ठेवले नव्हते आणि कमरेचे भिजून चिंब झालेले धुडके बदलले नव्हते. ती हातातली जाळ्याकडे अथवा धडपडत रडत चाललेल्या सटवाकडे मागे वळून पाहत नव्हती. उलट सटवाचा आवाज ऐकून अहिर भित्रेल म्हणून सटवावर चिडली होती. रड रडता सटवा मागे राहावा म्हणून जलद पाय उचलून घर जवळ करत होती. घरात येताच तिने हळूच जाळे कुटाशी टांगले. अंधारात कमरेचे ओले धुडके बदलून टाकले. सटवाला गप्प बसायला सांगून तापाच्या धुंदीतच माची शोधून काढले, पण बाटलीत अथवा बत्तीत तेल नव्हते. पण बत्तीतील वात चुलीत टाकून काड्या कुट्या टाकून चूल पेटवली. चुलीत गोवऱ्या लावून अंधारलेल्या धुरानं भरलेल्या घरातच तिने मोठ्या सावधपणे आहेर मोकळा करून त्याच्या डोक्यात घाव घातला. व्यवस्थित कापून काढला. त्याच्या मधल्या भागाचे लहान लहान तुकडे करून धुवून मातीच्या तवलीत चुलीवर चढवल्यावर तिचा जीव शांत झाला. तसं तिला सटवाचा आठव आला. त्याला जवळ येऊन ती भिकाची वाट पाहू लागली. सटवा तिच्या तापानं तापलेल्या मांडीवर डोके ठेवून झोपी गेला आणि ती त्याला गोंजारीत भिकाच्या पावलाकडं कानात प्राण आणून ऐकत होती. बाहेर भिकाचे पाऊल वाजता तिचे डोळे सटवाकडे वळले. त्याला हलवीत ती म्हणाली, बाळा उठ, बघ दादा आला. आता गलमागलम भात कलून देते. माझा लाजा पोत पोतभर खाईल, मांस खाईल, उठ. कोवळ्या फुगीर गालाचे सटवाकडे पाहून तिचे हृदय वात्सल्याने उचमून आले होते. तो उपासपोटी निजू नये म्हणून उठीत होते, पण दमलेला, खूप रडलेला, सेकाटलेला सटवा डोळे उघडीत नव्हता. गाढ झोपी गेला होता. भिकाने तिच्याजवळ तांदूळ आणि विक्रीचे पैसे दिले आणि उरलेल्या पैशाचे टोपले तिच्यापुढे ठेवत तो एक पैशाचे घेतलेले फुटाणे चोरून खाण्यासाठी बाहेर पळाला. आहेर माशाचे पौष्टिक कालवण आणि भात तयार होताच तिने दोन ताटे तयार केली. मोठ्या भुकेच्या भिकाच्या ताटात तिनं जवळजवळ सारी माशाची तवली उघडी केली होती आणि सटवासाठी तिने भरपूर वाढले होते आणि ती सटवास उठू लागली.
भिकाला हाका मारीत होती. भुकेलेला भिका हाका ऐकताच आत आला. सरळ ताटावर बसून चुलीच्या उजेडात माशाचे तुकडे आणि शीख आलेले लावलेले ताट फस्त करत होता. त्याची अफाट भूक पाहून ती खुश होऊन गेली होती आणि त्या खुशीतच अर्धवट जागा केलेल्या सटवाला बळेबळे भरीत होती. दोन चार घास खाल्ल्यावर त्याने जे तोंड मिटून घेतले ते उघडलेच नाही. त्याने काही खाल्ले नाही म्हणून ती खिन्न झाली होती. तापामुळे तिला काही खाण्याची इच्छाही नव्हती. तरी तिने भिकीला भिकाला सोबत करावे म्हणून चिमटीने खायला सुरुवात केली. जेवण आटोपल्यावर तिने मांजरीने माशावर ताव मारू नये म्हणून काळजीपूर्वक झाकपाक केले. आपल्या दोन्ही मुलांना कुशीत घेऊन ती अंथरुणावर पडली. मुले गाढ झोपी गेली होती आणि ती तापाने तळमळू लागली होती. तिला कोरड पडली होती. पोटात मळमळ सुरू झाली होती. उलटी होऊ लागली होती आणि बाहेर मुसळधार पाऊस कोसळू लागला होता. वारा उधाणून तिच्या घराशी झडत होता. मोक मोडकळीस आलेल्या छतावरून जेव्हा अंगावरून पाण्याची धार पडू लागली तेव्हा भिकाला जाग आली आणि त्यानं पाहिलेलं स्वप्न आईला सांगण्यासाठी तो म्हणाला, आई. काय रे बाळ? तिने कणात विचारला. तुला तो काळासा पाडवा आला होता का? स्वप्नात दिसला? ती त्याला धीर देण्याच्या हेतूनं म्हणाली, हा, पण मी त्याला दगड मार मारून पार नदीत पळवला होता. तर तो तुझ्याकडं कसा आला? तुला कसा चावला? तो तर वाहत गेला होता ना गं. मला कुठं चावलाय? मग आरडत का होतीस? तुला पाण्यात वाहत येताना दिसला नव्हता तो तर मग पार मेल्यागत झाला होता. नाही. हे म्हणता तिच्या हृदयात भीतीचा भयंकर स्फोट झाला. तिच्या थेंबा थेंबात भीती पसरली. ती थरथर कापू लागली. घामाने उलचिंब झाली. तिच्या अंगातील शक्ती सरू लागली. तशी ती तशी धडपडत उद्याला वापरून ठेवलेल्या हंडीकडे गेली. तिने धडकन हंडी ओढून घेतली व ती चुलीपुढे पाहू लागली व तुकड्यावरून हात फिरू लागली. प्रत्येक वापरलेला तुकडा तिला सापाच्या तुकड्यासारखा दिसत होता. हातातला भासत होता आणि त्या तुकड्यात असले डोके सापाचे वाटले. तसं तिचे काळी दोन्ही मुले मरतील त्या जबरदस्त भीतीने फटकन फाटले. सटवा, भिका! ती खाली कोसळत कशीतरी ओरडली आणि खाली आदळतच पुत्राच्या प्रेमाने शरीरात तेवत असलेली प्राणज्योत विझून गेली. भरपट जिवलेला आणि शंक असलेला भिका तिला हाक मारीत होता आणि तिच्या अंगाच्या दगीने तापलेला सटवा घामाघाम होऊन तळमळत भावाचा हंबरडा ऐकून जागा झाला होता आणि बाहेर वारा उधाणून गेला होता. झाडा झोडपाशी झोडत होता. त्याच्या मोडकळीस आलेल्या घराला धडका देत होता. आकाशात काळ्या ढगांचा समुद्र उंच बळत होता आणि त्या काळ्या उसळत्या दर्यात चंद्र बुडून गेला होता. त्याचा प्रकाश वाहून गेला होता. सर्व काही अंधारून गेले होते. सर्व काही अंधारून गेले होते. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. जर हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.